नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतला आहे आणि 1 वाटी ओला नारळ खोवून घेतला आहे. आता मी 1 वाटी रव्याला 1 वाटीच नारळ वापरला आहे, तुम्ही अर्धे वाटीसुद्धा नारळ वापरू शकता. आणि पाव वाटी तूप घेतलेलं आहे. कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून सुरुवातीला आपण खोवून घेतलेला किंवा किसून घेतलेला नारळ आपण भाजून घ्यायचा आहे. भाजून घ्यायचा आहे म्हणजे खोवलेल्या नारळामधला फक्त ओलसरपणा आपल्याला सुकवायचा आहे, त्यातलं मॉइश्चर काढून टाकायचं आहे. खूप लालसर भाजायचं नाही. आपण 4 ते 5 मिनिटं तुपामध्ये याला मीडियम गॅसवर छान गरम करून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये तसंच ठेवायचं आहे. खोबऱ्याची कढई मी खाली उतरवून ठेवली आणि दुसरा एक पॅन ठेवून त्यामध्ये पाववाटी तूप घेतलं होतं, ते सगळं तूप मी आता याच्यामध्ये टाकलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण बारीक रवा टाकून रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायचा आहे म्हणजे आपण उपम्याला किंवा शिरा बनवण्यासाठी जसा तांबूस किंवा लालसर भाजतो तसा न भाजता बदामी कलरचा भाजायचा आहे. त्याचा कच्चेपणा घालवायचा आहे, खूप लालसर नाही करायचा आहे. त्यामध्येच मी काजू बदामाचे काप टाकले आहेत, ते सुद्धा छान गरम होतील त्यासोबत. आणि आपण गरम करून घेतलेला ओला नारळ होता तो सुद्धा त्यामध्ये टाकला आहे. तो छान सुकासुद्धा झालेला आहे. यामुळे आपला पदार्थ रेसिपी टिकतेसुद्धा आणि छान रव्यामध्ये नारळ मिक्ससुद्धा होतो. या ठिकाणी परत मी सांगते तुम्हाला, जर रव्यामध्ये निम्म्या प्रमाणात खोबरं वापरायचं असेल तरीसुद्धा चालू शकतं, पण मी खोबरं आणि रवा सेम प्रमाणात घेतला आहे. आता आपण त्याच कढईमध्ये 1 वाटी साखर टाकून घेतली आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकलं आहे. आता इथे साखरेचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 वाटी रवा आणि 1 वाटी ओला नारळ आहे म्हणून मी 1 वाटी साखरेचा पाक बनवला आहे. 1 वाटी साखरेमध्ये अर्धी वाटी पाणी टाकलं आहे आणि ते खळखळ छान उकळल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा दूध टाकून घ्यायचं आहे. म्हणजे साखरेमध्ये जो काही कचरा माती असते ती दुधाच्या सोबत वरती येते, फेस येतो त्याचा आणि आपण ते असं काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपला पाकसुद्धा एकदम क्लीन छान होतो. 5-6 मिनिटं मीडियम गॅसवर साखर उकळल्यानंतर आपल्याला याचा एक तरी पाक न बनवता त्याच्या आधीची स्टेप आहे तेवढा पाक आपल्याला बनवायचा आहे. तुम्हाला मी दाखवते. आपण असं चमच्यामध्ये झाऱ्यामध्ये पाक घेतल्यानंतर पटापट खाली पडत नाही, तो असा थांबून थांबून पडतो आहे. किंवा अजून एक दुसरी पद्धत आहे, आपण पाक बोटावर घ्यायचा आहे फूक मारून आणि फक्त अर्ध्या एक सेकंदासाठी आपली 2 बोटं अशी चिकटली पाहिजेत, इतपतच आपल्याला हा पाक हवा आहे. आपल्याला एकतारी पाक नको आहे, त्या आधीची स्टेप आपल्याला हवी आहे. तर बोटामध्ये घेऊन थोडासा अगदी अर्ध्या सेकंदसाठी किंवा असा बोटं आपली चिकटली पाहिजेत, इतपतच आपल्याला पाक हवा आहे. तुम्ही बघू शकता असा पाक आपल्याला हवा आहे. आणि त्यामध्येच आता आपण लगेच खोबरं आणि रव्याचं मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस चालू आहे, त्यामध्येच मी जायफळ वेलचीची पूड टाकून घेतली आहे आणि सर्व मिश्रण आपण पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस मी बंद केला आहे. रवा आणि खोबरं साखरेच्या पाकामध्ये छान मिक्स झालं आहे. हे आपण आता खाली उतरवून घ्यायचं आहे. हे सुरुवातीला जरी आपल्याला थोडंसं सैलसर वाटत असलं तरी आपण याला झाकून एक तास 2 तास झाकून ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये 15-20 मिनिटांनी कमीत कमी तासभर, जास्तीत जास्त 2 तास तुम्ही ठेवू शकता. आणि एकदा दोनदा आपण हे मिश्रण खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे खालचा रवा वर येऊन एकसारखा छान मुरला जातो. एक दोनदा आपण असं मिश्रण बघून मिक्स केल्यानंतर एक तासाभरानंतर आपण हे बघू शकता थोडंसं दाटसर झालेलं आहे. म्हणजे आपण शिरा बनवतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर झालेलं आहे. तर एक ट्रे घेतला आहे, तुम्ही ताटात एका ज्यामध्ये तुम्हाला वडी थापायची आहे ते ताट, एखादं ताटसुद्धा घेऊ शकता. त्याला मी अगदी थोडंसं तूप लावलेलं आहे, कारण आपल्या मिश्रणामध्ये सुद्धा तूप आहे. अगदी 2-4 थेंब टाकून मी ट्रेला लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण आपण टाकून घ्यायचं आहे. मिश्रण ट्रेमध्ये आपण छान सेट करून घ्यायचं आहे. थोडंसं हाताने चमच्याने सुद्धा दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान ट्रेमध्ये घट्ट बसलं जातं. त्यावर मी पिस्ते आणि बदामाचे काप टाकून घेतले आहेत. आपण रवा भाजताना सुद्धा थोडा सुकामेवा टाकलेला आहे. तुम्हाला आवडेल तर याच्यावर सुकामेवा तुम्ही टाकून घ्यायचा आहे. 5-10 मिनिट आपण ह्याला असं सुकून द्यायचं आहे आणि थोडंसं मिश्रण सेट होतं तेव्हा सुरीने याला आपण कट करून ठेवायचं आहे. थोडंसं मिश्रण ओलसर आहे तोपर्यंतच आपण याला कट करून ठेवायचं आहे. आणि हे मी आता 4 ते 5 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते आहे. बघू शकता फ्रीजमधून काढल्यानंतर आपण हे पुन्हा त्याला जरा त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि आपण याच्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. गणपतीमध्ये आपल्याला प्रसाद देण्यासाठी, नैवेद्यासाठी किंवा येणाऱ्या पाहुण्यांना देण्यासाठी काहीतरी गोडधोड करावं लागतं किंवा विकत आणावं लागतं. वरचेवर 8-10 दिवसामध्ये आपल्याला हे पदार्थ बनवावे लागतात. तर नेहमी लाडू, पेढा त्यापेक्षा कधीतरी अशी वडीसुद्धा बनवली तर चवीलासुद्धा छान लागते आणि दिसायलासुद्धा छान दिसते आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो. मस्त अशी मौसूद अशी रव्या खोबऱ्याची वडी आपली तयार झालेली आहे. जरूर एकदा करून बघा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.